वाशीत विचित्र अपघातात एअरबॅग उघडल्यानं 6 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू. वाहनाचा अपघात घडल्यास जीवनदान देणारी एअरबॅगच एका 6 वर्षीय मुलाच्या अपघाती मृत्यूला कारणीभूत ठरली आहे. वाशी येथील ब्ल्यू डायमंड चौकात हा विचित्र अपघात घडलाय. या प्रकरणी वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाशी सेक्टर 15 मध्ये राहणारे मावजी अरेटिया आपला 6 वर्षाचा मुलगा आणि 3 पुतण्यांना घेऊन रात्री फेरफटका मारण्यासाठी गेले होते. यावेळी वाशी येथील ब्ल्यू डायमंड चौकात त्यांच्या पुढील कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार दुभाजकाला धडकली. या धडकेत कारचे मागील चाक उडून मावजी यांच्या कारच्या बॉनेटवर आदळलं. यामुळे जबर धक्का बसल्यानं मावजी यांच्या कारचे दोन्ही एअरबॅग उघडले गेले. याचा जोरदार झटका पुढील सीटवर बसलेल्या 6 वर्षीय हर्ष याला बसला, ज्यामध्ये तो बेशुद्ध पडला. हर्षलला मनपा रुग्णालयात घेऊन गेला असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी कार चालक विनोद पाचडे याच्या विरोधात बेदरकारपणे गाडी चालवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधिक तपास करतात. लहान मुलांना पुढे बसवणं काहीच धोक्याचं असून एअरबॅग उघडताच मानेजवळ झटका बसल्यानं हा मृत्यू झाला असावा अशी शक्यता कार expert इर्शाद सिद्दीक यांनी व्यक्त केलं.
मेरे हिसाब से इसमें आगे उसके नेक के ऊपर इम्पैक्ट आया, इसके लिए उसको तकलीफ हो गया बच्चे को और उसकी डेथ हो गई। तो मेरा ऐसा मानना है कि छोटे बच्चों को आगे सीट बेल्ट लगा के भी मत बिठाइए, क्योंकि उनकी हाइट कम होने की वजह से ये तकलीफ हो सकती है।
तो अगर यहाँ पे आदमी फर्क कैसे है?
आदमी के हाइट के हिसाब से उसके सामने इम्पैक्ट आता है, बच्चे की हाइट कम होने की वजह से उसका इम्पैक्ट नीचे आया होगा, शायद इसकी वजह से तकलीफ हो।
क्या कहेंगे सर बच्चों को?
पीछे की सीट पे सीट बेल्ट लगा के बिठाना चाहिए।
चारचाकी वाहनात लहान मुलांना कुठे बसवावं या संदर्भात कोणतीही सूचना नसल्या तरी वाहनात लहान मुलं प्रवास करत असतील तर कारमध्ये चाइल्ड रिस्ट्रॉइंट सिस्टम अथवा बेबी कार चेअर बसवून घ्यावी, जेणेकरून अशा अपघातात लहान मुलं सुरक्षित राहतील, अशी प्रतिक्रिया RTO अधिकारी गजानन गावंडे यांनी व्यक्त केली आहे.
पोलीस स्टेशन वाशी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ब्लू डायमंड चौकामध्ये दिनांक 21/12/2024 रोजी 11:30 वाजेच्या दरम्यान एक MG Vector गाडी जात असताना ती डिवायडरला धडकली. त्याच्या पाठीमागे एक वॅगनर गाडी येत होती. ती MG Vector गाडी ज्यावेळी धडकली तर ती गाडी उडाल्यानंतर ह्या वॅगनरवर आदळली. त्यामध्ये जे फिर्यादी आणि त्यांचे मुलगा आणि त्याचा लहान पुतण्या हे गाडीमध्ये होते. त्या धक्क्यामुळं त्या वॅगनरमधल्या एअरबॅग ओपन झाल्या आणि तो लहान मुलगा त्या धक्क्यात त्यामध्ये तो बेशुद्ध पडला आणि लोकांच्या मदतीने त्याला दवाखान्यात नेलं, पण तो उपचारादरम्यान तो उपचारापूर्वीच तो मयत असल्याचं मनपा येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. अशी ती अपघाताची घटना होती.
Loknayak news.